तो कैसे हैं आप लोग? तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है। खराब शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।
तर मित्रांनो आपल्या व्हिडिओचा डेमो बघा, हेडफोन घातले असतील तर काय.
गालावर कळी डोळ्यात धुंदी, ओठावर फुले लाली गुलाबाची, कधी कुठे कसा तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू अशी ये समोर तू, माझा रंग तू घे तुझा रंग मला दे. गालावर कळी डोळ्यात धुंदी, ओठावर फुले लाली गुलाबाची, कधी कुठे कसा तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू अशी ये समोर तू, माझा रंग तू घे तुझा रंग मला दे.
नमस्कार भावांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनेलवर. तर आजचा व्हिडिओ खूप खतरनाक झाला आहे, ट्युटोरियल हो विषय. तर डेमो पहिला स्टार्टिंगला तो कसा बनवायचा ते मी सांगतो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काय. तर व्हिडिओमध्ये जे काय मी फोटो यूज केलेत, मटेरियल फिटेरियल सगळं विषय, तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, ALL material Download Link. पासवर्ड मागतेच लिंक ओपन केल्यावर, तर पासवर्ड व्हिडिओमध्ये सगळे व्हिडिओ पूर्ण बघा काय, आणि सगळं मटेरियल डाउनलोड करा. आणि इमेजेस तुमच्या मनानं दुसरे वापरायचे वापरा, काय विषय नाही, त्याचा व्हिडिओ बघा पूर्ण, मग विषय संपलाच की काय. आणि मी बनवलं जर स्टेटस पाहिजे असेल जो तुम्ही स्टार्टिंगला डेमो बघितला तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आपला स्टेटस डाउनलोड करा म्हणून, तर ती लिंक ओपन करून तुम्ही आपला स्टेटस डाउनलोड करू शकताय काय. आणि हे सर्व मटेरियल जर तुम्हाला फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक दिले डिस्क्रिप्शनमध्ये किंवा नाव पण दिसते स्क्रीनवर, सर्च मारलं तर येऊन जाईल विषय, सगळं मटेरियल देत असतो मी तिथं काय. आणि आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल सबस्क्राईब करा, आणि इंस्टाग्रामला जॉईन नसेल तर केलं म्हणजे इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल फॉलो करा. सगळे अपडेट यूट्यूबबद्दल येत राहतात, आपला व्हिडिओ कधी येणार आहे, काय येणार आहे, कसा आहे, काय विषय आलं काय. चला तर मग जास्त वेळ घेत नाही तुमचा, लगेच आपल्या ट्युटोरियलला सुरुवात करतो. तर मित्रांनो असा स्टेटस व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी की नाही तुम्हाला आपल्या स्क्रीनवर अलाइट मोशन ॲप दिसत असेल त्या विषयी नाही, तर तर डाउनलोड करावंच लागेल काय. ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिली, टेलिग्राम चॅनलचे नाव दिसत असेल स्क्रीनवर किंवा टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जॉईन करा आपल्या चॅनलला काय. जॉईन करून हे अलाइट मोशन डाउनलोड करा, पिन मेजरमेंट ठेवलं आहे तिथं तुम्हाला मटेरियल तर भेटतेच, काय विषयच नाही. तरी अलाइट मोशन डाउनलोड करून ओपन करून घ्यायचे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक ALL material नावाची लिंक दिली आहे, पासवर्ड मागते बरं लिंक ओपन केली की पासवर्ड टाका, व्हिडिओमधला पासवर्ड आहे, व्हिडिओमधला पासवर्ड काय विषय नाही, व्हिडिओ पूर्ण बघा. पासवर्ड टाकून तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिसेल, तर ते अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करा. अलाइट मोशनमध्ये बिटमार्क ओपन केली का विषय इम्पोर्ट केल्यावर तुम्हाला काही अशा प्रकारे दिसेल, बीट लावून दिले विषय आर्ट सिम्पलमध्ये आपल्याला इथं विषय करायचं काय सांगणार तेच ते सांगणार या व्हिडिओमध्ये सगळं स्टेप बाय स्टेप विषय, व्हिडिओ बघा विषय करायचं काय माहिती आहे का. बिटमार्क ओपन केलो का विषय, व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे, स्टार्टला येऊन इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओ व्ह्यू ऑल विषय, व्ह्यू ऑलवरती क्लिक केली तर अलाइट मोशन व्हिडिओ लिंक एवढं मटेरियल तरी ती ALL material Download Link ओपन केली का विषय हो.
ती ओपन केल्यावर विषय करायचा काय माहिती आहे का, मला एवढं मटेरियल भेटेलच ओपन केल्यावर एक नंबरला. काय पाहिजे ते डाउनलोड करा. इमेज पाहिजे असेल तर इमेज डाउनलोड करा, हे एक दोन तीन आकडे डाउनलोड करा, नाहीतर इफेक्ट व्हिडिओ काय पाहिजे ते डाउनलोड करा. सगळं म्हणजे असं सगळं डाउनलोड करा, झिप फाईल दिलेलं नाही विषय अर्ध, म्हणजे जे पाहिजे ते डाउनलोड करू शकताय विषय काय. तर तुम्हाला विषय करायचा काय माहिती आहे का, हे जे इमेज आहेत तुम्हाला जर तुमची इमेज लावायची असेल लावू शकता, काय विषय नाही. हेच लावाय मग काय नियम नाही, तुमच्यापासले पण लावू शकता. विषय संपलाच की मग विषय हो, त्यासाठी व्हिडिओ बघा म्हणतोय. तर विषय करायचा काय माहिती आहे का, व्हिडिओ स्टार्टला यायचे आणि स्टार्टला येऊन तुम्हाला इथं विषय एक इफेक्ट व्हिडिओ दिला आहे, त्या इफेक्ट व्हिडिओवरती प्लसवरती क्लिक करून असा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. इफेक्ट ॲड केलो विषय करायचा या बाणावरती क्लिक करायचे, अकरा पॉईंट नऊच्या बीटमार्कपेक्षा आलो का या ऑप्शनवरती क्लिक करून त्या व्हिडिओला कट करून टाकायचं. काय त्या व्हिडिओला कट केलं, व्हिडिओच्या परत स्टार्टला यायचे, प्लसवरती क्लिक करून image in video view all folder open करायचा आणि तुम्हाला इथं पी एन जी दिला आहे विषय पोराचा आहे लहान विषय काय विषय नाही. आता तुम्हाला मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि तीन नंबरच्या ऑप्शन जाऊन ह्याला थोडासा छोटं करा विषय बघू शकताय, एवढं छोटं करायचं आहे. आणि एक नंबरच्या ऑप्शनवर जाऊन ह्याला बरोबर सेंटरला असं सेट करायचा विषय बघू शकताय. आणि थोडं छोटं करतो एक नंबरच्या ऑप्शन बरोबर असं व्यवस्थित सेट करा विषय हार्डमध्ये. असे व्यवस्थित सेट झाले की ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पलमध्ये बॅग यायचं आहे, काय विषयच नाही. आणि इथून तुम्हाला करायचं काय, या बाणावरती क्लिक करून भेटणार कशी यायचं अकरा पॉईंट नऊच्या विषय. आणि इथपर्यंत आलो का या ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे. इथपर्यंत ओढून घेतला विषय करायचा काय, प्लसवरती क्लिक करायचं, इमेज व्हिडिओ व्ह्यू आपली इमेज हो इमेज लेतीच काय विषय नाही. प्रत्येक इमेजवरती क्लिक करायचं आहे, इमेज ॲड होईल. इमेज ॲड झाला की ह्या बाणावरती क्लिक करायचं आहे, भेटणार कशी येते, भेटणार कशी आलो की ऑप्शनवरती क्लिक करून त्या इमेजला कट करायचे. तुम्ही अशी जेवढी इमेज दिले तेवढी सगळी इमेज ॲड करून घ्यायची पटापट पटापट. आणि इमेज ॲड करून तीन डॉट जाऊन फुल स्क्रीन करायचे, व्यवस्थित सेट होईल ते सगळे इमेज पाट्टे गिरणं पटापट पटापट ॲड करून घ्या. मी पाट्टे गिरणं सगळी इमेज ॲड करून घेतोच विषय अर्धामध्ये बघू शकताय. तर घ्या पाट्टे गिरणं ॲड करून काय. हां तर तुम्ही बघू शकताय मी शेवटपर्यंत परफेक्टमध्ये विषय अर्धा सगळी इमेज सेट करून घेतली परफेक्टमध्ये विषय सगळंच बीटमार्कप्रमाणे विषय बघू शकताय. तुम्ही पण करून घेतली असेल का विषय नाही, नसेल करून घेतले तर व्हिडिओ बघा नंतर करा विषय. तर करायचं काय माहिती आहे, एवढं व्हिडिओ ॲड केलं का जिथून आपण व्हिडिओ ॲड केले तर तिथे यायचे पाट्टे गिरणं अकरा पॉईंट नऊ सेकंदापाशी इथून आपण व्हिडिओ ॲड केलेत. हा इमेज जरा पहिला गेला काय वर, काय करू माहिती आहे गेला इमेजवरती क्लिक करूया आणि इमेजच एवढा आहे विषय जाऊ द्या काय विषय नाही. इथपर्यंत यायचं अकरा पॉईंट नऊ बीटमार्कपाशी यायचं. इथं इथं आलो का प्लसवरती क्लिक करायचं, इमेज व्हिडिओ विषय alight motion video editing open केलो का तुम्हाला इथं विषय करायचं काय माहिती आहे का सिम्पलमध्ये हो तिथं जरा आपलं चुकलेलं आहे काय विषय नाही. इथून बॅग यायचं आहे सिम्पलमध्ये, जरा गडबड जरा घोटाळा झाला विषय जाऊ द्या काय विषय नाही. पहिले तीन इमेज आहेत का त्याच्यावरती क्लिक करायचं आणि हे तीन इथून इमेज डिलीट करून टाकायची. मी पाठ्यक्रम डिलीट करतो विषय बघू शकताय.
तर पाठीकडे डिलीट डिलीट केलं आहे. विषय करायचं काय माहिती आहे का, इथून जे अकरा पॉईंट नऊची बीटमार्क आहे इथं आलो का प्लसवर क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जायचे, वॉलमध्ये जायचे, फोल्डर ओपन करायचा. ते एक दोन तीन लिहिलेलं आहे का, तीन नंबरचा पी एन जी घ्यायचा आहे विषय. तीन नंबरच्या पी एन जीला घेतल्यानंतर इथं असे व्यवस्थित सेट करून या बाणावरती क्लिक करून भेटणार कशी यायचं आहे, त्याला कट करायचं आहे. तीन दोन एक असे बरोबर सेट करून घ्यायचे. पाठीकिरण करून घेतो, काय विषय नाही. जरा विषय हार्ड होत असतो जरा, लई पण इतकं परफेक्ट विषय हार्ड काय विषय नाही. पाठीकिरण करून घेतो. ही पाठीकिरण बाबा एक नंबर विषय झालेला आहे. इथं सगळा विषय संपला आहे. इथं बघू शकताय तुम्ही असं सगळं सेट झालेलं आहे. विषय बघू शकताय, विषय बघा पाठीकिरण. त्याच्यानंतर आपल्याला विषय करायचा काय माहिती आहे का, जिथून आपली इमेजेस चालू होते तिथे यायचं आहे. तिथे येऊन विषय करायचं काय माहिती आहे का, प्लसवरती क्लिक करायचं, image and video view all, आणि view all alight motion video editing. त्यात तुम्हाला म्हणजे इथं ब्लॅक शॅडो पी एन जीला आहे, प्लसवरती क्लिक करून याला ॲड करून घ्यायचा. थोडं पुढे या, तीन डॉटर जायचं याला तर फुल स्क्रीन करायचं काय, फुल स्क्रीन केलं विषय करायचा काय एकदम लास्टला यायचं आणि ह्या ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे का. इथपर्यंत ओढून घेतलो का तर इथपर्यंत ओढून घेतल्यावर विषय करायचा काय माहिती आहे का, आपण जिथून हा पी एन जी लावला शॅडो पी एन जी तिथे यायचा आहे पाठी घेणं. इथून आपण पी एन जी लावला इथे यायचं आहे, करायचं आहे प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे, वॉलमध्ये जायचं आहे, alight motion video editing पाहिलं नावाची एक पी एन जी बनवून दिला, काय विषय नाही. प्लसवरती क्लिक करून याला ॲड करून टाकायचा आहे. ॲड केलं थोडं पुढे या म्हणजे विषयाला दिसेल व्यवस्थित. याला ॲड केलं की मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि याला नुसतं खाली ओढून घ्यायचा विषय बघू शकताय. इथं असं सेट करायचं याला, इथं असं सेट केलं विषय करायचा काय, ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पलमध्ये बॅक यायचं, एकदम लास्टला यायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे, बघू शकताय. हां, तर याच्यानंतर विषय करायचा काय माहिती आहे सिम्पलमध्ये हो, तर इथपर्यंत आपलं सगळं झाले. आपल्याला शेक इफेक्ट लावायचं. शेक इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ALL material Download Link दिली आहे. ओपन क्लिक पासवर्ड मागते, गावला असेल तर विषयच नाही, नसेल तर व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे, काय विषय नाही. तर विषय करायचा काय माहिती आहे सिम्पलमध्ये, इथून बॅक यायचं आणि आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर मी पाठीकडून आपला शेक इफेक्ट ओपन करून घेतो. विषय बघू शकताय इथे तीन शेक दिले आहेत. विषय पहिला जो शेक आहे त्याच्यावरती क्लिक करायचं, इफेक्ट करायचा आहे, तीन डॉटर जाऊन तो कॉपी इफेक्ट करायचा आहे. आणि आपण जो प्रोजेक्ट क्रिएट करतोय का त्यामध्ये जायचं आहे या विषयी. तर मी पाठीकडनं जातो. तर आपण हा प्रोजेक्ट ओपन करून घेतला, सिम्पलमध्ये खाली यायचा आहे विषय आणि आपण पी एन जी लावला आहे या बारक्या पोराला, त्याच्यावरती क्लिक करायचं, इफेक्ट करायचं आहे आणि तीन डॉटर जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. पेस्ट इफेक्ट केलं की इथून सिम्पलमध्ये बॅक यायचा आहे आणि आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. परत एकदा शेक इफेक्ट ओपन केला आहे तर दुसरा इमेज आहे त्याच्यावरती क्लिक करायचं, इफेक्ट करायचं आहे, तीन डॉटर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे आणि आपण जो प्रोजेक्ट एडिट करतोय त्यामध्ये जायचं आहे. तर आपण या प्रोजेक्टमध्ये आलो, सिम्पल या बाणावरती क्लिक करून भेटणार कसे यायचे आहे. आपण इथून तीन पी एन जी लावले, विषय बघू शकताय. तर इथून तिन्ही पण पी एन जीवरती क्लिक करायचं, इफेक्ट करायचं, तीन डॉटर जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे, पाट्टेकरणं करून घ्या इफेक्ट पेस्ट तीन पी एन जीवर मी पाट्टेकरणं करून घेतो काय विषय नाही, म्हणजे अर्धच आपला माहीतच असेल. तर हा इफेक्ट मी पेस्ट केलेला आहे. ह्याच्यानंतर विषय करायचा का आपल्या इमेजला इफेक्ट लावायचा आहे, त्यासाठी विषय करायचा काय माझ्या सिम्पलमध्ये हो. तर इथून बॅक यायचं आणि आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट ओपन केलो विषय करायचा काय माहिती आहे सिम्पलमध्ये, तिथं जो तिसरा इमेज आहे का त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट करायचा आहे, तीन डॉटर जाऊन तो कॉपी सॉरी पेस्ट इफेक्ट झाला, या ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पलमध्ये बॅक येतो. पेस्ट इफेक्ट करचाल तर तीन डॉटर जाऊन इथं कॉपी इफेक्ट करा. कॉपी इफेक्ट करून आपल्याला आपण जो प्रोजेक्ट एडिट करतोय त्यामध्ये जायचं आहे काय. हां, तर सिम्पलमध्ये आपण या प्रोजेक्टमध्ये आलो, सिम्पली आपण या बॅनरवरती क्लिक करून आपण जिथून इमेज लावली तिथे यायचं डायरेक्ट विषय. बघू शकता आपण इथून इमेज लावले, तेच आपल्याला करायचं काय, आपल्या इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टवर जायचं आहे, तीन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. अशा प्रत्येक इमेजवरती क्लिक करायचं आहे, शेवटपर्यंत इमेजवरती क्लिक करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट असं तुम्ही शेवटपर्यंत करून घ्या. मी पाठीकडनं प्रत्येक इमेजवरती हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. काय पाठीकडनं करून घ्या विषय, पाठीकडनं काय हां. तर बघा पाठीकडनं सगळे इमेजला इफेक्ट पेस्ट केला आहे, तुम्ही पण केलाच असेल विषय, बघू शकता. व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे मी जरा फास्ट खेळतोय, काय विषय नाही, म्हणजे बोलतोय. जर आवाज जरा फास्ट येत असेल तुम्ही स्पीड कमी शकता व्हिडिओचा, काय विषय नाही, स्पीड कमी करून बघा आपला काय. तर असं ऐकवायचं असं काय ऐका विषय, काय विषय नाही. इथून आपल्याला सिम्पलमध्ये इथं स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला येऊन आपण जो पहिल्या पी एन जीला इफेक्ट लावला होता त्या बारक्या बाराच्या विषय, ते इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टवर जायचं आहे, तीन डॉटवर जाऊन इथे कॉपी इफेक्ट करायचं आहे. कॉपी इफेक्ट गेलो आपण जो प्रोजेक्ट एडिट करतोय, म्हणजे प्रोजेक्ट एडिट करतोय आपण इमेज लावली तिथे यायचं आहे आणि पाल्या नावाचा पी एन जी आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर पी एन जीवरती क्लिक करून इफेक्टवर जायचं आहे, तीन डॉटवर जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करायचा आहे. पेस्ट इफेक्ट केल्यावर ते लाख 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 हलेल, काय विषय नाही. तर विषय करायचा आहे काय माझ्या सिम्पलमध्ये, तर व्हिडिओ स्टार्टला यायचं आहे. तिथं स्टार्टला येऊन तुम्हाला विषय करायचा आहे काय, हे पाट्टे करणं प्लसवरती क्लिक करायचं, image and video view all, तुम्हाला आणि एक इफेक्ट दिला आहे बघा तुम्ही. तर ते इफेक्ट व्हिडिओ त्याच्यावरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचं आहे, असा इफेक्ट व्हिडिओ ॲड होईल. मग विषय करायचा काय, तीन डॉटवर जायचं आहे, फिल स्क्रीन करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जाऊन याला लाईटवर जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केली की ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पलमध्ये बॅक यायचं आहे आणि एकदम लास्टला यायचं काय, एकदम लास्टला ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपली शेवटची बीट मार्क पंचवीस पॉईंट सोळा पैसे इथे यायचं आहे आणि ऑप्शनवरती क्लिक करून त्या व्हिडिओला कट करून टाकायचं आहे. बघू शकता ते विषय आर्टमध्ये तो इफेक्ट व्हिडिओ पण दिसेलच, काय विषय नाही. त्याच्यानंतर विषय करायचा की आपल्याला जर तुमचा लोगो लावायचा तर लावा, काय विषय नाही. मी आता जिथून आपले इमेजेस लावले तिथे तो पाट्टी घेणं या लवकर आलोय मी इथं. इथे येऊन तुम्हाला प्लसवरती क्लिक करून image and video view all, तुमचा जिथं कुठं लोगो असेल हुडकान लावा. जर लोगो बनवता येत नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, लोगो कसा बनवायचा विषय बनवा, म्हणजे लोगो बनवायला शिका विषय, कसा लोगो बनवायला शिकायचा आहे एवढं विषय आलं. आता लोगो ॲड झाला विषय करायचा काय माहिती आहे, सिम्पलमध्ये मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, तीन नंबरच्या ऑप्शनवर जाऊन त्याला थोडासा छोटं करून घ्यायचा आहे. तर मी आता एवढं छोटं करतो, एवढं छोटं करून एक नंबरच्या ऑप्शनवर जायचे आहे, कुठं तर खाली एका ठिकाणी सेट करा कोपऱ्यात कुठल्या तरी, असं सेट करतो मी याला. इथं सेट केली की ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पलमध्ये बॅक यायचं आहे, एकदम लास्टला या काय हां विषय नीट बघा व्हिडिओ ट्युटोरियलकडे लक्ष द्या. इथपर्यंत असं त्याला ओढून घ्यायचं आहे, इथपर्यंत ओढून घेतला विषय करायचा काय मला सिम्पलमध्ये हो त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा विषय बघू शकताय. इथं खाली एक एक्सपोर्टचं बटन आहे, त्याच्यावर दाबायचं आणि आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. शंभर टक्के एक्सपोर्ट होतो, थांबा दोन मिनिटात होऊन जाईल काय, पाच मिनिटं थांबा फक्त. तर बघू शकताय आपला व्हिडिओ शंभर टक्के एक्सपोर्ट झाला आहे विषय. तर करायचं काय माहिती आहे सिम्पलमध्ये हो, तर इथं सेव्हचं बटन आहे का त्याच्यावरती क्लिक केलं की आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होते विषय. मला व्हिडिओ बघायचा काय तर बघा सांगतो तुम्हाला काय हां.
गालावर कळी डोळ्यात धुंदी ओठावर फुले लाली गुलाबाची, कधी कुठे कसा तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू अशी ये समोर तू, माझा रंग तू घे तुझा रंग मला दे. गालावर कळी डोळ्यात धुंदी ओठावर फुले लाली गुलाबाची, कधी कुठे कसा तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू, अशी ये समोर तू, माझा रंग तुझे तुझा रंग मला दे.
तर व्हिडिओ बघितला असेल किती कडक झाले. तर असे व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायचे असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. विषय फायदाच विषय आहे काय. तर आपले चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक नसेल लाईक करा. तर भेटू त्याच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र. काय.